अरे आज सेमीला हारलं म्हणून काय झालं? येणाऱ्या मैदानात आपला बकासूर नक्कीच कमबॅक करेल एवढा विश्वास महाराष्ट्र बैलगाडा क्षेत्रातील बकासूर प्रेमींना आहे. या बैलगाडा क्षेत्रात कोणाच्यात एवढी धमक नाही तेवढी धमक आपल्या बकासूरच्यात आहे. तर ती कोणती धमक? अशी धमक आहे ती नवीन नवीन नंदींसोबत पळून नवीन नंदींना उजेडात आणून गुलालात राहणं, ही धमक फक्त एकमेव आपल्या बकासूरच्यातच आहे. भावांनो, नाराज होऊ नका. आज जे मैदान झालं डोरलेवाडी मैदान, या मैदानात आज बकासूरची सेमीला हार झाली. बकासूरचा पैरा होता जो निंबूतचा पक्षा, हा नवीनच होता. सेमीला हार झाली, त्यामुळे बरेच जण काही टीका करतात. त्या टीकाकारांना एवढंच सांगणं आहे, या बैलगाडा क्षेत्रात कुणाच्यात एवढी धमक नाही. नवीन नवीन नंदींसोबत पळून नवीन नंदींना उजेडात आणायची धमक कुठल्याच नंदीत नाही. ती धमक फक्त बकासूरच्यात आहे. म्हणून या बैलगाडा क्षेत्रामधील देव संबोधला जाणारा नंदी म्हणजे बकासूर. पूर्ण या बैलगाडा क्षेत्रातील या बकासूरवर प्रेम करणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे. बकासूरची एवढी प्रसिद्धी आहे साता समुद्र पार. कुठेही बकासूर एकदा मैदानात गेला की बकासूर आहे म्हटल्यावर ह्या मैदानात गर्दी होणार म्हणजे गर्दी होणार, असा हा नंदी आपला बकासूर. भावांनो, आज जरी सेमीला हार झाली तरी येणाऱ्या मैदानामध्ये आपला बकासूर कमबॅक करणार, गुलालात राहणार, एक नंबर देखील करून राहणार, एवढी हिंमत आपल्या बकासूरच्यात आहे आणि आपल्या बकासूर प्रेमींना एवढा विश्वास देखील आहे. भावांनो, आज बरीच टीका करण्यात आलेली आहे की बकासूर नवीन नवीन पैरे करतो. एवढंच मला सांगणं आहे या टीकाकारांना, एवढी धमक कुणाच्यात नाही तेवढी धमक बकासूरच्यात आहे. एवढी ताकद कुणाच्यात नाही तेवढी ताकद बकासूरच्यात आहे आणि नवीन नंदींना उजेडात घेऊन येण्याची ताकद देखील बकासूरच्यात आहे. धन्यवाद भावांनो.